नमस्कार, संवाद वाहिनीमध्ये सर्वांचं स्वागत. विवेकी पालकत्वाबद्दल आपण मागच्या 7 भागांमध्ये माहिती करून घेतली. पहिल्या भागामध्ये आपण बघितलं की विवेकी पालकत्व म्हणजे काय. दुसऱ्या भागामध्ये आपण पालकांनी आत्मनिरीक्षण करणं का गरजेचं आहे हे पाहिलं. तिसऱ्या भागामध्ये पालक आणि बालक यांच्यातील संवाद किती महत्त्वाचा आहे हे जाणून घेतलं. चौथ्या भागामध्ये वस्तुस्थितीचा स्वीकार करणं का गरजेचं आहे ते बघितलं. त्यानंतर पाचव्या भागामध्ये आपण पालकांमधील मतभेद आणि त्याचे परिणाम याबद्दल लक्षात आणून घेतलं. त्यानंतर सहाव्या भागामध्ये आपण अब्राहम लिंकन यांनी Headmaster आंना लिहिलेलं पत्र आणि त्या पत्राला एका आईनं लिहिलेलं काल्पनिक उत्तर हे बघितलं. सातव्या भागामध्ये आपण विवेकी पालकत्वाचे A to Z असे 26 मंत्र जाणून घेतले. आजच्या आपल्या या भागामध्ये आपण या पूर्ण सिरीजचा सारांश बघणार आहोत. मूल जेव्हा घडत असतं तेव्हा त्याच्या जडणघडणीमध्ये पालकांबरोबरच शाळेचंही महत्त्व आहे. तेव्हा शाळेमध्ये ते काय शिकतं आहे हे खूप महत्त्वाचं आहे.
शाळा सर्वसाधारणपणे काय शिकवतात? शिकायसाठी शाळेत यावं लागतं. शिकणं आणि जगणं याचा संबंधच नाही. शिकणं ही गोष्ट मुलांना स्वतः करायची नसून त्याच्याबाबत कुणीतरी करायची असते. तर शिकण्यात मुलांच्या इच्छा, कुतूहल, आवडी निवडी, अनुभव इत्यादीचा काहीही उपयोग नसतो. म्हणूनच माझे प्रश्न विचारणे बंद होऊन जाते. स्वतःचं कुतूहल गाडून टाकायला मुलं शाळेत मग शिकतात. आजूबाजूचे जीवन संपूर्ण दुर्लक्षित करून स्वतःच्या सर्व ज्ञानेंद्रियांची आणि कर्मेंद्रियांची बटणं बंद करून शाळा या सहन करायला मुलं शिकवतात आणि चांगला विद्यार्थी बनतात.
मुलं पूर्णपणे पालकांवर अवलंबून असतात. अशा वेळी त्याच्याशी पालकांनी वागणं, बोलणं, संवाद, त्याचबरोबर प्रेम, आपुलकी या सर्वावर त्या मुलांचं पुढचं आयुष्य अवलंबून असतं.
कळतच नाही. बालवयात मुलांना प्रेम मिळालं नाही, त्यांच्याशी सुसंवाद साधला गेला नाही, त्यांच्या भावनांकडे लक्ष दिलं गेलं नाही, तर ती मुलं पुढे गुन्हेगार बनण्याची दाट शक्यता. मुळात मुलं गुन्हेगार नसतात, तर ती वाट चुकलेली वासरे असतात. मार्गदर्शनाची वानवा आणि भावनिक असुरक्षितता व्यक्तिमत्वाचा विकास हा थांबवतं. विकासाच्या आड आलेल्या अडचणींनी भांबावलेल्या मनस्थितीत त्यांच्या हातून चुका होतात. परिस्थिती त्या चुकांना गंभीर वळण देते. चूक झाली तर पालक आणि शिक्षक मारतील या भीतीने मुलांमध्ये प्रथम विकृती निर्माण होते. मग पुढे त्यातून तो पळून जाणं, खोटं बोलणं, चोऱ्या करणं इत्यादी दुष्कृत्य करू लागतो.
आपल्याला आपली मुलं कळत नाहीत हे सुशिक्षित पालकांनाही लवकरात लवकरसुद्धा कळत नाही.
शिकणं म्हणजे काय? एखाद्या गोष्टीचं आकलन, निरीक्षण, त्याचं कारण आणि त्याच्याबद्दल सखोलपणे जाणून घेणं म्हणजे शिक्षण.
तुम्ही शिका. ज्या क्षमतांचा व्यक्तीचा आयुष्याशी उभारणी होण्यासाठी उपयोग होतो अशा क्षमता आणि कौशल्य संपादन करणं म्हणजे शिक्षण. शिक्षणाच्या काही कृती: अभ्यास, सातत्यानं जागणं, शोधण्याचा अविरत प्रवास, विचार करा, वागणं, बघणं, साठवणं, तपासून पहा, विस्तारानं मांडणं, सांगणं, निरीक्षण करा, अवलोकन, अवधानाने लक्ष घेणं, वास घेऊन पहा, योग्य अयोग्यता तपासणं, हात लावून पहा, प्रयोग करून पहा, रंग, रूप, रस, गंध अनुभवा, अंदाज करा, पडताळून पहा, बोला, लिहा, सांगा, तुलना करा, मोडा, मापा, समोर ठेवा, काय आवडेल ते सांगा की आवडलं नाही तर तेही सांगा, एकमेकांना, घरच्यांना, शेजारच्यांना विचार पाहून समजून घ्या, तुमचं तुम्हीच शिका, कृतीसाठी शिवशिवणारे हातपाय, बोलून पाहणारे ओठ, अष्टच काय तर 11व्या दिशेलाही धावणारं ते मन, हे सारं करकचून आवळून विद्यार्थ्याला शाळेत वावरावं लागतं. याचं निरीक्षण, शब्द, कल्पना, अनुभव, विचार यापैकी कशालाच शाळेत महत्त्व नसतं.
आपण बघितलं की शाळा ही मुलांच्या जीवनातली अगदी अत्यावश्यक अशी गोष्ट आहे आणि ज्या गोष्टी आपण शाळेत शिकतो त्या गोष्टी आयुष्यभर लक्षात राहतात. त्यामुळे शाळेत काय शिकवतात हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे.
माणुसकीची शाळा. आमच्या शाळा विषयांच्या शाळा आहेत, परीक्षांसाठीच्या आहेत. आजच्या वास्तवाची शाळा म्हणजे साक्षर करणारी संस्था, सर्टिफिकेट देणारी फॅक्टरी, अभ्यासाची धास्ती, राजकारणाचा अड्डा, ज्ञानदेवता, शिस्त, आदर्शाचे अवडंबर, 5 तास मुलं सुरक्षित ठेवण्याचं ठिकाण, शिक्षा, अवमान, अनुमान, विश्वाची नामावली, खोड्या, मारामाऱ्या, पळापळी, लपवून केलेली चोरी, घोकंपट्टी, प्रार्थना आणि प्रतिज्ञा, Headmaster आंची भीतीदायक ती खोली जिथे फक्त मास्तरांनीच प्रश्न विचारायचे असतात असं ठिकाण, चाचण्या, परीक्षा, मार्क्स, नंबर आणि प्रगतीपुस्तक. परंतु जेव्हा माणुसकीच्या शाळा होतील आणि त्या जेव्हा संपन्न जीवन जगण्यासाठी असतील तेव्हा त्या शाळांतून खालील अभिसाद उमटतील.
शिकण्याचा आनंद, शिक्षकांच्या प्रेमाचा अनुभव, सामूहिक कामाची मजा, छंद विकासांची प्रेरणा, स्वतःतील विविध गुणांचा प्रत्यय, हम भी कुछ कम नहीं विश्वास ठेवणारं ठिकाण, उत्कट निरपेक्ष प्रेम करण्याची शक्ती समजून देणारी ती संस्था, स्वतःतील उणीवांची जाणीव करून देणारं ते केंद्र.
नवीन दिवस, नवीन शिकणं, नवीन वागणं, नवीन बोलणं, म्हणजेच रोजचा दिवस नवीन काही काही मुलांना शिकवत असतं आणि हे शिकू देणं हे पालकांचं कर्तव्य असतं.
नवा जन्म. पहिल्या इयत्तेत बसल्या क्षणीच कोणी विद्वान होत नाही, हातात पाटी येताच कोणी गणिती झालेलं नाही. घर बांधताना एक एक वीट रचावी लागते, रस्ता कापताना एक एक पाऊल टाकावं लागतं. बालक जन्मताच ताकदवान पहलवान झालेलं नसतं, हळूहळू त्याचं शरीर हे घडत असतं. निश्चय करून ते त्या दिशेने प्रयत्न करीत राहतील तर पहलवानही तो होऊ शकतो. व्यक्तीमधल्या शक्तीचं स्वरूप हळूहळू प्रकट होत असतं. अशी नजर शाबूत असलेले आईबाप मुलाला एकदाच जन्म देऊन थांबत नाहीत, आयुष्यभर ते जन्म देत असतात. मुलाला मोकळेपणी फिरू देणं, तो एक स्वयंभू जीव आहे हे जगणं, त्याला त्याची स्वतःची सुखदुःख आहेत हे स्मरण ठेवणं, लोभ मोह माया या मर्यादांनी तो स्वतंत्रपणे बांधला गेला आहे याची ओळख ठेवणं, आयुष्याला सामोरं जाण्यासाठी त्याला मोकळे मार्ग ठेवणं, हे जे आईबाप करतात ते प्रतिक्षणी त्याला नवा जन्म देत असतात.
मुलांसमोर कसं वागावं हे पालकांनी जाणून घेणं गरजेचं आहे.
बालकाशी वागताना बालकाचे येता जाता दोषच दाखवाल तर तुम्ही त्याचे नावडते व्हाल. बालकाशी शत्रुभावाने वागाल तर ते झगडायला पाहतील. बालकाला सतत धाकात ठेवाल तर ते भित्रे होतील. बालकाची उगीचच अवाजवी कीव करीत राहाल तर ते दुबळे होतील. बालकाचा उपहास करीत राहाल तर ते बुजरे होतील. बालकाला आजेदुजेपणाने वागवाल तर ते मत्सरी होतील. बालकाला लाचार कराल तर त्या ठिकाणी त्यांच्याकडे न्यूनगंड निर्माण होईल. बालकाला शाबासकी देत राहाल तर त्याचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही सहनशील असाल तर बालक संयमी होईल. बालकाच्या गुणांची वाहवा करीत असाल तर बालक गुणग्राहकता शिकेल. बालकाला त्याच्या गुणदोषांसह आपलंसं केलं तर बालकही इतरांवर निर्व्याज प्रेम करायला शिकेल. बालकाला सन्मानाने वागवाल तर ते इतरांनाही सन्मानाने वागवायला शिकेल. बालकाच्या छोट्या छोट्या प्रयत्नांना संमती देत राहाल तर बालक मनाने मोठेपणा शिकेल.
तुम्ही प्रामाणिक असाल आणि इतरांना चांगुलपणा दाखवीत असाल तर बालक सत्य आणि न्याय याची चाड ठेवायला शिकेल. बालकाला सुरक्षितता मिळवून द्याल तर त्याचा स्वतःवरचा आणि भोवतालच्या जगावरचा विश्वास हा वाढेल. बालकाला मित्रत्वाने वागवाल तर हे जग सुंदर आहे, जीवन सुंदर आहे असं त्याला वाटत राहील. तुम्ही शांत स्वभावाचे असाल तर बालकही मनाची शांतती आणि तृप्ती अनुभवेल.
मुलांसमोर वागताना काय करावं याचा गुरुमंत्र जाणून घेऊया.
पालकांसाठी गुरुमंत्र. मुलाचं हसू झालं तर ते लाजाळू बनतं, टवाळी झाली तर भिडस्त बनतं, लाजीरवाणं जीवन वाट्याला आलं तर अपराधी वृत्तीचं बनतं, नाकारलं गेलं तर भिन्न बनतं, उत्तेजन मिळालं तर आत्मविश्वासी बनतं, सहनशीलता अनुभवाला आली तर संयमी बनतं, कौतुक केलं तर योग्यता जाणायला शिकतं, प्रामाणिक वागणूक मिळाली तर योग्य अयोग्य हे उमगतं, आपुलकी प्रेम स्नेह वाटणीला आलं तर जगावर माया करायला शिकतं, सातत्याने टीका केली गेली तर नकारात्मक वृत्तीचं बनतं, सुरक्षित बालपण मिळालं तर विश्वासू होतं, स्वीकार केल्या गेल्याची भावना जोपासली तर तो स्वप्रेम शिकतं. काळजी घ्या, पेराल तसं उगवेल.
आत्तापर्यंत आपण पालकांबद्दल बघितलं, पण एखाद्या मुलाला जर समजा त्याचं मनोगत व्यक्त करायचं असेल तर ते काय बरं असेल?
एका मुलाचं मनोगत. आदरणीय पालक मंडळी, आमचं बोट धरून तुमच्या वाटेवरून नेण्याचा आग्रह धरू नका. खरं म्हणजे प्रत्येकाची वाट ही स्वतंत्र आणि वेगवेगळी असते, म्हणून तुमची वाट तुमचीच असते, आमची नसते. आमच्या वाटा आम्हाला शोधू द्या, आमच्या वाटा आम्हाला तुडवू द्या. चालणाऱ्यानेच चालायचं असतं, चालवणाऱ्याने चालवायचं नसतं. ज्याची त्याची वाट ही वेगवेगळी असते. आपण चालावं असं जेव्हा आम्हाला आतून वाटू लागतं तेव्हाच चालण्याचा प्रयत्न सुरू होतो. त्या आतून वाटण्याला किंवा इच्छेलाच प्रेरणा असे म्हणतात. ही आंतरिक प्रेरणा जागृत होताच आम्ही प्रयत्न करतो आणि चालू लागतो. तेव्हा पालकांनो, आम्हाला बोट धरून तुमच्या वाटेवरून नेण्याचा आग्रह धरू नका.
पालक हे मुलांचे आदर्श असतात याची जाणीव वागताना ठेवायलाच हवी.
आई वडील जर घरात भांडत असतील तर त्यांच्याकडून मुलांनी काय शिकावं? त्यांनी तटस्थपणे पाहून विसरून का जावं? पण असं होणं शक्य नाही. आई वडीलच हेच मुलांचे जीवनातील पहिले आदर्श असतात.
तुम्हाला ठाऊकही नसेल, समजतही नसेल, पण त्या निरागस बालकाचे कान, डोळे सदैव तुमच्याकडे लागलेले असतात. तुम्ही काय बोलता, कसे बोलता, काय कसे उठता, काय करता, कसे बसता, काय खाता, हे सगळं सगळं तो बघत असतो. एकूण तुमच्या सगळ्या व्यवहारावरच त्याचं लक्ष केंद्रित असतं. एका दृष्टीने ही छोटी बालके म्हणजे मोठ्यांच्या वर्तनावर लक्ष ठेवणारे पहारेकरीच असतात.
मुलांना सर्व देणं, त्यांच्या गरजा पूर्ण करणं हे पालकांचं कर्तव्य आहे, पण त्यांचं त्यांना मिळवू देणंही तेवढंच गरजेचं आहे.
लागलं तरच. मुलाला सोन्याचा चमच्यानी भरवण्यापेक्षा मूल प्रयत्न करून स्वतःच्या हाताने खाऊ लागतं हे बघण्यात पालकांनी आनंद मिळवावा. स्वतः कृती करण्यात मुलाला ब्रह्मानंद आहे. मुलाचं सगळंच पालकांनी केलं तर मुलं निष्क्रिय होतात. मूल स्वतःच्या पालकाला सांगतात, tell me I may forget, show me I may not remember, involve me I will learn. कोणतंही काम, कृती, धडा मुलालाच गिरवू द्या. त्याला मदत करा, मार्गदर्शन करा. त्याला लागलं तरच मदत द्या. त्याला कामाला वेळ लागला तर तुम्ही उतावीळ होऊ नका. एखादं काम त्याला जमलं नाही तर तुम्ही निराश होऊ नका. तुमच्या शांत राहण्यातून, सहानुभूती दर्शवण्यातून मुलाला नेटानं काम करण्याची प्रेरणा आणि सुरक्षितता मिळते. तेव्हा लागलं तरच तुम्ही मार्गदर्शन द्या.
जीवनात समस्या सगळ्यांनाच असतात, पण त्या समस्येच्या मुळाशी जाऊन समजून घेणं तेवढंच गरजेचं आहे.
मुलांच्या समस्या या केवळ मुलांच्या नसून त्या पालकांकडून कळत नकळत निर्माण केलेल्या असतात. मुलांना समजून घेणं, थोडीफार तडजोड करणं, प्रसंगी क्षमाशील असणं, वेळ आल्यास त्यागाला तयार असणं वगैरे वगैरे गोष्टी आपल्या वागण्यातून मुलांना शिकवायच्या असतात. मुलाचं बोलणं नसतं कधी सोपं सरळ, पण त्यामागचं मन मात्र असतं निर्मळ. म्हणून मुलाचं बोलणं समजून घ्यायला हवं. त्यातून तुम्हाला बरेच संदेश मिळत असतात. पालकांच्या वागण्यातून, कृतीतून, प्रतिसादातून त्यांना मुलांनाही संदेश दिले गेले जातात. एकाच्या प्रतिक्रिया दुसऱ्याच्या मर्यादा ठरतात. परस्परांच्या समजुतीतूनच त्या साधतात. संसारातील साधना आणि संस्कारातील सधनता ही या पालकांनी लक्षात ठेवायला हवी. खालील गिब्रान यांची ही सुंदर कविता, Not Your Children. Your children are not your children, they are the sons and daughters of life belonging for itself. They come through you, but not from you. And though they are with you, yet they belong not to you.
You may give them our love but not your thoughts, for they have their own thoughts. You may house their bodies but not their souls, for their souls dwell in a house of tomorrow which you cannot visit, not even in your dreams. You may strive to be like them, but seek not to make them like you. For life goes not backward, nor ends with yesterday.
मंडळी, आमची विवेकी पालकत्वाची सिरीज तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि त्याचा उपयोगही नक्की झाला असेल. आजचा आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयासह पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत नमस्कार.